ए, काय करत मग?
काय होतं सर, एक बाजूला.
मम्मी थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब, मागं सर.
ए, कालून सांडून.
मम्मी, ह्याला काय म्हणलं, तू भाजीपाल्यामध्ये 10,000 रुपयांनी पैसे कमी कर, माझ्यासोबत जुड, महिन्याला लाख 1.5 लाख रुपये कमी.
तू आम्हाला इकून टाकशील. लाख 1.5 लाख राहिले कमवायचे, पण इकून टाकशील दोघा मायल्या करला. तुझा आलेला धंदा आता भदाड गिळत ना, निघायचं बघायचं आता.
अगं बघ ना, हे चेहऱ्याकडे बघ
ती गावातले दोन चार पंचायती असतील कुत्रे पित्रे हाणायचे.
अगं हे चेहऱ्याकडे बघ, किती मासूम चेहरा आहे आणि ह्याने 10,000 रुपये गोळा केले. मला आवडतंय का?
हे मोबाईल जरा मोबाईल जरा असा फिरव, तुझे केस कापून घ्यायची बघ, कटिंग हे बघ, पांढरे डाय बी कर जरा.
बर का, आम्हाला मासूम चेहऱ्याची गरज नाही. आम्हाला देतय देव, तेवढ्यात समाधान येत आम्ही. आम्हाला 1.5 लाख आणि 4 लाख कमवून काय कुठं संघ नाही, सोबत नाही न्यायचे ताटक्यावर बांधून.
तुला नाही कमवायचे 1.5 लाख?
नाही कमवायचे.
अरे लोक मागून येऊन चालले रे पुढं.
भयकाचं जाऊ नको तुझं माणसं येऊन इथं. माणसाला बायकायचं नाही तुला. यायचं ना सस्ती यायचं आणि शिस्तीन जायचं.
इथं तो वांग्याची भाजी खाल्लीस.
हो.
हे खाल्लंस, जा तिकडे रानात बघत होतो का.
सगळं त्यांच्या जीवात खाल्ले.
हे तर खाल्लं, ते खाल्लंच
तेल मीठ सगळं त्यांनीच आणलेलं आहे.
अगं अगं मम्मी, माझे मित्र मी आता 5 ते 6 मित्र माझे 2-2.5 लाख रुपये महिन्याला कमवायला लागले.
तुमचे 1.5 लाख काढा ना.
कुठे गेले तुझ्या मित्राचे पैसे कुत्र्याचे? दाखव बरं मला. तुझ्या खिशात फक्त मला 50 रुपये दे आता. काढ 50 रुपये.
अगं मी पैसे लोकांना वाटणार आहे, जपून ठेवणार नाही.
जपून द्यायची बघ बघ ह्याची खोबड्या तोंडाची ती. लेक आपला बघ.
माझी इच्छा आहे की ह्यानी एकदा जॉईन करावा आणि महिन्याला
आता बघ. जॉईन जॉईन करतोय तुझ्या.
10,000 रुपये भरायला लावा फक्त. 2.5 मीटर चड्डीचा कपडा त्याला देतो.
अरे तू जर एखाद्या हाटलात गेला का, हाटला आणि जाऊन बसला का, ते चहा पिणारे माणसं तोंड लपत असेल, लगेच चहा पिऊन निघून जायचं. म्हणजे हे आलो भिकारी, म्हणजे त्याचं काही करणार. चहा असं करतो कोणी पाहिजे ना रोडला.
नाही नका का पाहिजे ना, पण एक दिवस चहाचे मळे असते ना माझे, चहाचे मळे आसाममध्ये असते ना माझे पट्ट्याचे.
कशाला?
कुठं
आसाम चहाचे मळे. आज चहा पाहिजे नाही माणूस मला.
आबरूचा गडी गबरून मेला न वाकळ घेऊन सभाला गेला निघिताला.
तुला कसं माहिती का? तुला खरं तुला डोक्यात आला परिणाम.
हा, ह्याला नेरा येरवाड्याला.
अरे तुम्ही आज म्हणता हे डोक्यावर परिणाम झालाय, पण काही वर्षानंतर तुमच्या डोक्यावर परिणाम होईल माझी प्रगती बघून.
घेऊन हिंडायला.
तुझा हे थांबू नको, निघ निघ निघ, थांबू नको.
आता
जा, चल, हाल.
अगं माझी प्रगती बघून तुमच्या डोक्यावर परिणाम होऊ नये.
आमची प्रगती
तू म्हणशील तू म्हणशील त्याच्या आईला माझा भाऊ सांगत होता, थोडी हिंमत केली असती तर आज मी करोडपती असतो, ताज हॉटेलला माझी रूम असते एखादी, असं तू म्हणशील काय वर्षांनी.
छान आहे र. 10,000 रुपये दिले की आम्हाला तो चंदनच दाखवतोस.
ताज हॉटेलला तू तुझी रूम.
अगं 2.5 मीटर चड्डीचा कपडा नाही लगेच.
ला, हे बघ ती पॅन्ट फाटली तुझी, जा लाव.
तू निघ बरं.
बघ बाबा, माझी तर इच्छा आहे की तो करावा. हा.
तो काय करतो?
हा क्लायंटचा फोन आलाय.
हा, तू हाल इथं, इथं हाल. तू इथं थांबू नको.
नुसते क्लायंट आहेत माझ्या मागे.
आता त्या रिकाम्या का पाहण्याचं जाऊ नको इथे येऊन.
इथं थांबू नको तू.
हो.
लवकर निघ.
अजिबात रिकाम्या का पाहण्याच्या नाही आता.
आता आला, जेवण केलं, इथं मोठं येत जाऊ इकडं.
हो.
तिकडं तो तुझा मामा आणि तू बघ काय ते. मामा म्हणजे हाकलून बरं झालं.
मामाने हाकलून नाही दिलं, मामा म्हणले स्वतःच्या पायावर उभा राहा.
हा.
म्हणून मी आलो इकडे बाहेर.
लोकाला गंडवा.
आणि दुकानावर येत जाऊ नको, भाजीपाला न्यायला लागतो. पैसे असले तर येत जा, नाही येत जा नको तिथे. दुकान अजिबात यायचं नाही तो.
अरे तुझा भाजीपाला मी मला तसल्या खायची गरज नाही, पण उगाच तुला 2 रुपये राहत म्हणून येतोय.
ते माझे वांगे खाली बघ आत्ताची.
वक करून.
वक माझे वांगे खाल्ले आत्ताची.
हा, वक बघ एकदा, ए, सांग याला समजून.
निघ रे तू.
तुझा बरं बाबा, नको डोक्याला ताण देऊ
तू काय का तिकडे बघ रोड.
अरे 10,000 रुपये भरायचे.
दोन चार जण गंडे तिकडे कोणतरी. चल हाल.
10,000 रुपये भरायचे फक्त, 2.5 मीटर चड्डीचा कपडा फ्री ना.
निघ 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 लवकर निघ.
सगळ्याला चड्डे होते म्हणून.
निघ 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 लवकर निघ, चल निघ लवकर निघ, थांबू नको इथं.
बघा विचार करून सांगा मग.
चल निघ निघ लवकर.
जाऊ का मग?
हा, निघ.
बरं.
निघ लवकर, इथून पुढे येतो नको.
लगेच कमाना यायला.
बरं बरं.
घरी येऊ नको, चल चल निघ लवकर निघ.